Kamala, you're fired. Get out of here. You're fired.
And that's because he can <laughs> finally get back to focusing on the issues that matter. Like, did we fake the moon landing?
Ladies and gentlemen, I am officially running for President of the United States, and we are going to make our country great again.
5 November 2024 Donald Trump यांनी कमला हॅरिस यांचा दणदणीत पराभव केला.
Kamala, you're fired. Get out of here. You're fired.
त्याआधी 2011 साली अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांचा प्रेसिडेन्शियल डिनर होता. अर्थातच डोनाल्ड ट्रम्प तेव्हाचे नावाजलेले उद्योगपती, त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांना तेथे इन्व्हाइट केलं होतं. पण बराक ओबामा यांनी डोनाल्ड ट्रम्प यांची अक्षरशः खिल्ली उडवली.
And that's because he can <laughs> finally get back to focusing on the issues that matter. Like, did we fake the moon landing?
एवढे तिथे जवळपास नावाजलेले पत्रकार, नावाजलेले उद्योगपती, नावाजलेले पॉलिटिशियन्स, अत्यंत हाय प्रोफाईल डिनर असा तो प्रेसिडेन्शियल डिनर हा अमेरिकेमध्ये समजला जातो. पण डोनाल्ड ट्रम्प यांची खिल्ली उडवली. पण तेव्हा हसऱ्या चेहऱ्याने ते सगळं लपवलं, पण हसऱ्या चेहऱ्यामागे त्यांच्या वेगळंच काहीतरी दडलं होतं. तर ते होतं म्हणजे आता मीच स्वतः अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष बनून दाखवणार. तर 16 जून 2015 रोजी डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याची घोषणा केली.
I am officially running for President of the United States, and we are going to make our country great again.
त्यानंतरचा इतिहास आपणा सर्वांना माहिती आहे. तर डोनाल्ड ट्रम्प यांचा जीवनप्रवास आपण सर्वात प्रथम समजून घेणार आहोत. तर डोनाल्ड ट्रम्प यांचा जन्म जे न्यूयॉर्कच्या आउटस्कर्ट्स आहेत क्वीन्स, तर तिथे झाला. तर त्यांचे वडील होते फ्रेड ट्रम्प, तेव्हाचे नावाजलेले उद्योगपती, नावाजलेले बिल्डर. त्यांनी न्यूयॉर्कच्या आउटस्कर्ट्समध्ये क्वीन्स म्हणा किंवा ब्रुकलिन म्हणा, इथे मोठ्या प्रमाणावर गगनचुंबी इमारती बांधण्याचं काम केलं होतं. तर फ्रेड ट्रम्प यांचा डोनाल्ड ट्रम्प यांच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल राहिला आहे. फ्रेड ट्रम्प यांची कायमच इच्छा होती की त्यांची जी मुलं आहेत, जी 5 मुलं होती त्यातला 3 नंबरचा म्हणजे डोनाल्ड, या सर्व मुलांना त्यांनी व्यवसायाचे धडे दिले, जिंकण्याची जिद्द निर्माण केली. पण या सर्व मुलांमध्ये डोनाल्ड हा अतिशय चाणाक्ष आणि विलक्षण बुद्धीचा होता. असं म्हणतात की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, याप्रमाणे डोनाल्डला जिंकणे आणि जिंकण्यासाठी काहीही करणे या गोष्टींची अतिशय सवय लागून गेली होती. शाळेतही असताना डोनाल्ड अतिशय अग्रेसिव्ह होता. त्याच्या म्युझिक टीचर तसेच त्याच्या स्पोर्ट टीचरच्या सांगण्यानुसार की त्याला कायम जिंकण्याची आवड होती, तसेच त्याला कायम अटेन्शनही हवं असायचं. एकदा त्याने त्याच्या म्युझिक टीचरला एक ठोसाही लगावला होता. तर त्यानंतर वडिलांनी डोनाल्डमध्ये शिस्त येण्यासाठी त्याला मिलिटरी स्कूलमध्ये पाठवले. तर डोनाल्ड शाळेत असताना किंवा कॉलेजमध्ये असताना प्रत्येकाला असं बोलायचं की I am going to be famous someday, म्हणजे मी कधी ना कधी खूप मोठा प्रसिद्ध होणार. तर आता आपण बघतच आहोत की जवळपास जगातील सर्वात ताकदवान पोझिशन आज डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे आहे. तर कॉलेज झाल्यानंतर डोनाल्ड यांनी त्या लवकरच त्यांच्या वडिलांसोबत काम करण्यास सुरुवात केली. वडिलांनी त्यांचा बराचसा कार्यभार डोनाल्डकडे सोपवला. तर डोनाल्डच्या ॲग्रेसिव्ह व नाविन्यपूर्ण आयडियाजमुळे ट्रम्प यांचा व्यवसाय फक्त क्वीन्स अँड ब्रुकलिन्समध्ये न राहता मॅनहटनबरोबर जवळपास संपूर्ण अमेरिकेत त्यांनी झेप घ्यायला सुरुवात केली आणि ट्रम्प यांचं खऱ्या अर्थाने ट्रम्प एम्पायर हे उदयास येण्यास सुरुवात झाली. थोड्याच दिवसात ट्रम्प यांनी मॅनहटनमधील जुन्या इमारती, मोडकळीस आलेल्या इमारती विकत घ्यायला सुरुवात केली व तिथे अत्यंत मोठ्या प्रमाणावर त्यांनी ट्रम्प टॉवर म्हणा किंवा ट्रम्प यांच्या नावाने अत्यंत गगनचुंबी इमारती बांधायला सुरुवात केली व खऱ्या अर्थाने मॅनहटनचा चेहरामोहरा बदलून टाकायचं काम डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं. पुढे जाऊन 80च्या दशकात, 90च्या दशकात डोनाल्ड ट्रम्प यांची चर्चा पूर्ण व्यापारी विश्वात व्हायला लागली. पूर्ण अमेरिकेच्या व्यापारी सर्कलमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी ते विश्व व्यापून टाकलं. असं एकही क्षेत्र नव्हतं की डोनाल्ड ट्रम्प यांचा तिथे वावर नव्हता. Casinos, hotels, Trump magazine, airlines, board game, football leagues, even vodka, university, luxury interior company, cold drink आणि वॉटर बॉटल पण या सर्व व्यवसायात ट्रम्प यांनी उडी घेतली व आपलं साम्राज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. पण ट्रम्प यांचं वेगळं पण म्हणजे की ट्रम्प हे जरी पैसेवाले असले आणि त्यांची लक्झुरियस लाईफस्टाईल लहानपणीपासून असली तरी त्याचं जे चालणं, बोलणं, वागणं ते सगळं सर्वसामान्यांप्रमाणे होतं. कारण त्याचा जन्म हा आउटस्कर्ट्समध्ये झाला होता, म्हणजे क्वीन्समध्ये झाला होता. तर त्याला तो क्वीन्सचा ॲक्सेंट होता. जसं की आपण पुण्यात बघतो की पुण्याच्या आउटस्कर्टलाचा ॲक्सेंट वेगळा आहे, पुण्यातल्या पेटांचा ॲक्सेंट वेगळा आहे. तर त्याप्रमाणे ट्रम्पलाही तो क्वीन्सचा ॲक्सेंट होता आणि अजूनही त्याच्या वागण्या बोलण्यामध्ये तो क्वीन्सचा ॲक्सेंट आहे. तो बोलण्यातला सरळ सरळ सरडेतोड बोलणारा एक टपोरीपणा आहे. पण हे सगळं असूनही त्याच्याकडे पहिल्यापासूनच सगळं होतं, मनी, लक्झरी, वुमेन्स सगळंच. तर 90च्या दशकात ट्रम्प सर्वसामान्यांची ड्रीम लाईफ जगत होता. नंतर ट्रम्प यांच्या साम्राज्याला कोणाची नजर लागली, नंतर त्यांची थोडीशी उतरती कळाही सुरू झाली. पण पुन्हा एकदा त्यांनी एक भरारी घेतली. 2004 साली त्यांनी एक सर्व्हायव्हर नावाचा स्वतःच्या जीवनावर आधारित एक शो काढला. तिथून पुन्हा एकदा ट्रम्प यांना एक नवसंजीवनी देण्याचं काम त्या TV शोने केलं. तर पुढचा आपण इतिहास सगळा जाणतोच. नंतर ट्रम्प यांनी त्यांचे जे काही त्यांचा रिअल इस्टेटचे एम्पायर होतं, फक्त अमेरिकेतच नाही तर जगभरात त्यांनी त्यांचे टॉवर्स उभारायला सुरुवात केले. जसे की आता मुंबईमध्ये पण आहे, पुण्यात आहे ट्रम्प टॉवर. त्याप्रमाणे त्यांचे जगभरात त्यांचं ट्रम्पचं एम्पायर आज विस्तरलेलं आहे. तर 16 जून 2015 साली ट्रम्प यांनी अमेरिकेची राष्ट्राध्यक्षपद निवडणूक लढवण्याची घोषणा केली. त्यांच्या पुढे तसं म्हणायला गेलं तर खूप मोठा पहाड होता, कारण की बराक ओबामा यांची सक्सेसफुल कारकीर्द होती, त्यांचा डेमोक्रॅटिक पार्टीला वसा होता.
The United States has conducted an operation that killed Osama bin Laden.
तसेच हे राजकारणाचा अनुभव असलेल्या तसेच आधी प्रशासनामध्ये काम केलेल्याचा अनुभव असलेल्या हिलरी क्लिंटन यांचं त्यांच्यापुढे आव्हान होतं.
आणि हिलरी क्लिंटन यांची जमेची बाजू अशी होती की त्यांच्यापुढे त्यांचं विजन क्लिअर होतं की त्यांना प्रेसिडेंट झाल्यावर करायचं आहे काय. त्या उलट म्हणजे ट्रम्प हे वरवरच्या गोष्टी करायचे. तसंच हिलरी क्लिंटन यांची जी भाषा होती ती म्हणजे प्रशासकीय भाषा होती किंवा त्यांना एक तो प्रशासकीय आब होता त्यांच्यामध्ये. पण ट्रम्प म्हणजे त्या उलट अतिशय त्यांचं ते एकदम मिश्किल बोलणं म्हणा
They did a lot of shooting and they did a lot of blasting, even not going through the front door. You think you go through the door.
किंवा तोपर्यंत त्यांनी जे प्रॉब्लेम्स त्यांनी उपस्थित केले होते त्याच्या आधी कोणी उपस्थित नव्हते केले. जसे की आपण म्हणतो जी ट्रम्प वॉल आहे मेक्सिको आणि अमेरिकेच्या बॉर्डरवर बनलेली,
We're going to build the wall. We have no choice. We have no choice.
तेव्हा त्यांनी तो माझा मुद्दा उपस्थित केला. इलिगल मायग्रेशनचा त्यांनी मोठ्या प्रमाणावर त्यांनी मुद्दा उपस्थित केला. ट्रम्प यांना त्या रेसिस्टही तेव्हा म्हणण्यात आलं. पण ट्रम्प आश्चर्यकारकरित्या त्यांनी हिलरी क्लिंटन यांचा त्यावेळी पराभव केला व ते राष्ट्राध्यक्षपदी विराजमान झाले. परत पुन्हा एकदा 4 वर्ष त्यांनी राष्ट्राध्यक्षाची यशस्वी कारकीर्द गाजवल्यानंतर पुन्हा एकदा त्यांचा जो बायडेन यांनी पराभव केला. तर फास्ट फॉरवर्ड आता 2024मध्ये ट्रम्प यांच्या हत्येचा प्रयत्न झाला. जवळपास गोळी त्यांच्या कानाला चिटकून गेली. ट्रम्प यांना न्यायालयाने गुन्हाही त्यांचा सिद्ध झाला, फक्त त्यांना शिक्षा सुनवायची बाकी होती. ट्रम्प आयुष्याच्या अशा पॉईंटवर होते की याच्यापेक्षा वाईट काय होऊ नाही शकत. तर तशा वेळी 5 नोव्हेंबर 2024 रोजी आज अमेरिकेच्या जनतेने त्यांना भरघोस मतांनी त्यांना निवडून दिलं व अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी पुन्हा एकदा विराजमान केलं व कमला हॅरिस यांचा त्यांनी दणदणीत पराभव केला. ट्रम्प याच्याकडून आपल्याला काय शिकायला मिळते तर ट्रम्प यांची जिद्द, ट्रम्प यांनी जे काळाप्रमाणे ते बदलले, पण त्यांनी जो त्यांचा जो मूळ त्यांचा जो लियाज होता, जो मूळ स्वभाव होता तो कधीच त्यांनी सोडला नाही. जी त्यांची सडेतोड बोलण्याची त्यांची जी पद्धत होती किंवा जी आत्ताही आहे ती त्यांनी कधी सोडली नाही. आपले मुद्दे ठामपणे मांडणे, आज जगाला आवडो अथवा न आवडो, ट्रम्प यांनी त्यांचे मुद्दे कायमच एकदम प्रभावीपणे मांडले आणि ते अंमलातही आणले. आशा करतो या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. धन्यवाद.